मामा आलाय सकाळी, त्यामुळे आता आमच्या तर रस आणि चपातीचा बेत. तर आता परी खुळखुळ करते, रडायला होते तिला, त्यामुळे ते दूध पाजून घेते. तर चला, आता ते एखाद्या झोपन, त्यानंतर मग आम्ही स्वयंपाकाला सुरुवात करतो. तर बाय बाय, कंटिन्यू करा. तर ते वरचं आंब्याचं टरकल काढून बघा, आमच्या तर आंबा काढायचं वरचं टरकल काढायची सिस्टीम कशी. तर तुम्ही बी हाताने काढत असाल तर असं तुमच्या घरी असलं तर तुम्ही बी ह्याने काढू शकता. छान निघतंय वरचं. बसलं का गुंतून त्याच्यात? तर पाहू शकता कसं निघतंय वरचं ते आज्यात एकदम. लईच भारी निघते हं. आलंय, चाकूने कापून घेतलंय, तर मिक्सरच्या भांड्यात घेतलंय, बारीक करून घ्यायचं मिक्सरमध्ये की झालं. तर मिक्सरला फिरवून घेतलं की तर आंब्याचा रस फिरवून घेतल्यावर तर आता एवढं सगळं फिरून घेतो. चला, त्या आंब्याच्या फोडी मिक्सरला फिरवून तोपर्यंत मी घेते बटाटा चिरून, बटाट्याची भाजी करायची. चला, बटाटा चिरल्यानंतर बोलते तुमच्याशी. इथं कणिक मळून ठेवलेली, बटाटा चिरून झालेला आहे. तर अशा प्रकारचे आता सगळं झालं आहे. बटाटा शिजून घ्यायचा, रसाचं जर झालं तर फ्रीजला मांडून द्यायचं, चपात्या करून घेतल्या की ओके.
त्याचं करून चिरून सगळं घ्यायला पाहिजे.
मी ठेवते तर वर किचनवर ठेव, ठेवते तर आजीपाशी दिवर. चाललं मामाकडे जात. हो, मामा बसलाय काय पिला? आणि कढीपत्ता टाकला ह्याच्यात आणि मीठ एक चमचा. सुक्का बटाटा करायसाठी चालू आहे काम. तर चला, फिरून घेते एवढ्या मिक्सरला. चला, तेल ओतून घेते. किती होतं? दोन तीन पाळ्या होतं का? टोमॅटो चिरून झाला, बटाटा पण चिरायचे झाले, कांदा चिरला की आता टाकायचा.
म्हणजे
तर चला, कांदा टाकून घेते तेलात. टाकू टोमॅटो पण. तर ते दोन्ही सोबतच टाकतो, चांगलं परतून निघेल मग त्याला.
करते करण्याची सिस्टीम आमची वेगळीच आहे.
ही आमची सासरकडली सिस्टीम. तर तुम्हाला आमच्या भाज्या आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा. रोज बघायला भेटते ना तुम्हाला, म्हणजे कशा करतोय आम्ही.
ठेवलाय परतायला. तो चांगला परतत आला की ह्यातला जिरी, मोहरी, हळद आहे थोडी, खोबरं थोडं आहे आणि ही मगाशी बारीक केलेली पेस्ट आहे आणि मसाला घरचा द्यायचा टाकून. श्रीशा दिदीने अर्ध टोमॅटो खत आणलंय. श्रीशा दिदी बघ इकडे बघ. हा. परतत आलं, गाडी टाकते ते साहित्य सगळं टाकून दिले एकदा सोबतच. तर तिखट राहिले ना टाकायचं, तिखट तेवढं ठेवलंय पाठीमागं, परत टाकायचं. आता बटाटा टाकला की झालं. गेलं पोरगं पिठापाशी. टाकून झालाय तर पाहू शकता अशा प्रकारचा कलर आला, छान मस्तपैकी झालाय आता. आता तिखट टाकायचं.
तिखट मसाला नंतर न टाका.
तिखट मसाला नंतर शिजत शिजत आलं टाकायचं आहे का? परत टाकलं तर चालतं. आता असंच वाफेवर शिजून घ्यायचंय. काढून घेतले ह्यातलं बटाटा. आता हळद ती एवढा मसाला टाकला की झाला तयार. तर आमची खुळखुळ चालली, चला.
ह्याला मी पाणी लावलं आणि कणिक.
मऊ केलं होय.
मग काय? हात बी दुखायला लागला, चपातीच लाटायला लागली मला, लेट ना.
आता टाकून घ्यायचा हे मसाला. तर तुम्ही म्हणता परत का टाकताय, आमच्या घरात लहान बाळ आहे, त्याच्यामुळे परत ठसका बी उठतो, उधळतोय आणि तिला खायला पण होतंय. मग ते मिठाचं शिजल्यावर परत टाकलं तरी चालते, त्यामुळे आम्ही परत टाकतो. आमची श्रीशा मॅडम खाते, त्या आवडतं त्यांना.
तयार झाल्यावर परत.
हां, तयार झाल्यावर परत टाकतो, ठसका पण येत नाही.
टाकली धन्याची पूड.
त्यात टाकले धनपूड, आपला घरचा मसाला आणि गरम मसाला.
गरम मसाला. घरचा तिखट मसाला.
एवढं टाकलं आता ह्याच्यात. तर आता घेते टाकून. तर शेंगदाण्याचं कूट टाकू शकता, नाही टाकलं तरी तरी छानच लागते. तर मी टाकते थोडं.
आवडतं.
आवडतं आमच्यात म्हणून टाकते. तर कुणाच्या टाकत नसलं तरी पण नाही टाकलं तरी चालतंय. स्माईल.